दिपनगरच्या राखेमुळे 14 गावांमध्ये प्रदूषण, मानवी व सजीवसृष्टी धोक्यात, प्रशासन सुस्त. दिपनगर वीज निर्मिती प्रकल्पातून सध्या विजेपेक्षा प्रदूषणाची निर्मिती अधिक होत आहे. निकृष्ट कोळसा जाळल्याने राखेची उत्पत्ती वाढली आहे. चिमणीतून निघणाऱ्या राखेमुळे परिसरातील 14 गावांना प्रदूषणाच्या झळा सोसाव्या लागत आहे. सध्या 660 मेगावॅट प्रकल्पातूनही चाचणी दरम्यान विजेची निर्मिती होत आहे. यामुळेही परिसरात उडणाऱ्या राखेचे प्रमाण वाढले आहे. दिपनगर केंद्रात वीज निर्मितीसाठी दररोज 3600 मॅट्रिक टन कोळसा जाळला जातो. यातून सुमारे 40 ते 45% राख निघते. वीज निर्मितीसाठी टिकाऊ निकृष्ट कोळसा देखील जाळला जातोय. परिणामी प्रकल्पातून एकूण कोळशाच्या तुलनेत 60% राख बाहेर निघत आहे. यातील फ्लाय ॲश सिमेंट उद्योगासाठी वापरली जाते, तर बॉटम ॲश दीपनगर प्रकल्पापासून 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या वेल्हाळे ॲश बंडावर पॉड पाईपलाईनच्या साहाय्याने पाण्याचा वापर करून स्लरी तयार करून सोडली जाते. दीपनगर परिसरातील 14 किलोमीटरच्या दरम्यान असलेल्या वेल्हाळे नदी, भवानी नदी व नाल्यांमध्ये व्हॉल्व्ह ठेवण्यात आले आहेत. राखेची स्लरी अडकल्यास किंवा अधिक प्रमाणात राख आल्यास हे व्हॉल्व्ह मोकळे करून राखेची स्लरी नदी नाल्यांमध्ये सोडण्यात येते. अनेक वेळा हे प्रकार घडतात. यामुळे प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. यामुळे भोगावती नदी, मोहम्मदपुरा नाल्यातून तापी पात्रातही दूषित होत आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.